13 मार्च 1996, भारत विरुद्ध श्रीलंका सेमीफायनल मॅच. भारतासमोर 253 धावांचं आव्हान. मात्र मॅच चांगली रंगात आली असतानाच मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर 65 धावा करून जयसूर्याच्या बॉलवर आऊट झाला, ज्याचा धक्का करोडो भारतीयांसोबत एका कलाकाराला देखील बसला. त्या कलाकाराचं नाव shafi inamdar. महाराष्ट्रातील रत्नागिरीच्या दापोली या गावात एक मुस्लिम कुटुंबात जन्मलेले शफी हे मराठी, हिंदी, गुजराती रंगभूमीवरील एक मोठं नाव. मराठीतील अनेक गाजलेल्या नाटकांचे त्यांनी हिंदी, गुजरातीत रूपांतरण करून त्यांचं दिग्दर्शन केलं होतं. 80-90च्या दशकातील हिंदी चित्रपटातील त्यांच्या चरित्र भूमिका देखील प्रचंड गाजल्या. गोविंद निहलानी यांच्या विजेता चित्रपटातील विंग कमांडर पारुळकर आणि अर्धसत्य सिनेमातील इन्स्पेक्टर हैदर अली आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहेत. घायल, नरसिंहा, क्रांतीवीर यासारख्या अनेक सिनेमामधून ते एक सहाय्यक अभिनेत्याच्या भूमिकेत दिसले. मात्र त्यांना खऱ्या अर्थाने लोकप्रियता मिळाली ते दूरदर्शनवरील ये जो है जिंदगी या विनोदी मालिकेमुळे. शफी यांनी मराठी कलासृष्टीतील दमदार अभिनेत्री भक्ती बर्वे यांच्याशी लग्न केलं होतं. इंडस्ट्रीमधील एक पॉवर कपल म्हणून त्यांची ख्याती होती. मात्र इतका उमदा कलाकार असूनही फार कमी वयात shafi inamdar यांनी जगाचा निरोप घेतला आणि त्याला कारण ठरलं ते भारताची एक क्रिकेट मॅच. अभिनयासोबतच shafi inamdar हे क्रिकेटचे शौकीन होते. भारताचे सामने ते आवर्जून पाहायचे. 1996चा क्रिकेट वर्ल्ड कप हा भारतात आयोजित करण्यात आला होता. भारत या वर्ल्ड कपच्या सेमीफायनलमध्ये पोहोचला होता. भारत विरुद्ध श्रीलंका असा सामना रंगणार होता. त्या दिवशी भारत श्रीलंकेसारख्या दुबळ्या संघासमोर आरामात जिंकेल असंच सगळ्यांना वाटलं होतं. सचिन देखील छान फटकेबाजी करत होता. मात्र 65 धावांवर असताना सचिन जयसूर्याच्या एका बॉलवर स्टंप आउट झाला. सचिन जसा आऊट झाला तसं एकामागोमाग एक भारताचे सगळेच खेळाडू आऊट झाले. भारत हळूहळू पराभवाच्या दिशेनं गेला. भारतात आयोजित करण्यात आलेल्या या सर्वात मोठ्या क्रिकेट सोहळ्यात भारतच वर्ल्ड कप पटकावणार या स्वप्नाला तडे जाताना भारतीय पाहत होते. त्यामुळे भारतीयांना मोठा धक्का बसला. हाच धक्का अभिनेते shafi inamdar यांना देखील बसला. असे सांगितले जाते की सचिनची विकेट गेल्यानंतर भारतीय संघाची झालेली पडझड पाहून shafi inamdar यांना हृदयविकाराचा झटका आला होता. फलंदाज सचिनने एकाकी झुंज देत 137 धावा केल्या, पण सचिन आऊट झाल्यावर झालेली आपल्या टीमची दयनीय अवस्था त्यांना सहन झाली नाही. याच पराभवाच्या धक्क्यातून त्यांना हार्ट अटॅक आला आणि त्यांचा मृत्यू झाला. नाना पाटेकर यांच्यासोबतचा यशवंत हा सिनेमा त्यांचा दुर्दैवाने शेवटचा सिनेमा ठरला. shafi inamdar एक प्रतिभावान कलाकार होते. मात्र एका क्रिकेट मॅचच्या पराभवामुळे भारतीय सिनेमासृष्टी एका उत्कृष्ट अभिनेत्याला गमावून बसली.